चला बघूया मग. नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अशी एक आगळी वेगळी रेसिपी ज्यामध्ये आपल्याला थोडाही तेलाचा वापर करायचा नाहीये आणि ही रेसिपी अगदी हेल्दी असणार आहे. चला तर पाहूया ही रेसिपी कशी करायची ते. त्याआधी मी तुम्हाला या रेसिपीशी रिलेटेड काही गोष्टी सांगणार आहे. ही रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी सांगितलेली आहे आणि त्या असं सांगतात की ही रेसिपी पूर्वी जेव्हा लग्न असायचे तेव्हा ही रेसिपी जेव्हा आपल्या घरी खूप केली जात असे त्यावेळी ही रेसिपी केली जात असे, पण आजकाल ही रेसिपी एवढी केली जात नाही. पण आता आपण ती ट्राय करून बघूया जमते का. आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पाहायची आहे, कारण ही अगदी कमी आयटममध्ये होते आणि अगदी झटपट होते. तर नक्की ट्राय करून पहा सर्वांनी. आणि ह्या रेसिपीचं नाव आहे
उंड्या असं म्हणतात.
चला तर करून पाहूया ही रेसिपी. आज आपल्याला त्याच करून दाखवणार आहेत कशी करायची ते
बनवायची ते. इथे मी एक बाऊल गूळ घेतला आहे, याच प्रमाणात हीच 2 बाऊल मी इथे कणकेचं पीठ घेतलं आहे आणि 2 खायचे पोह्यांचे चमचे आपण तूप घेणार आहोत. थोडी तीळ घेतली आहे आणि हे थोडं मीठ टाकणार आहोत आपण चिमटीभर त्यात. चला तर पाहूया रेसिपी कशी करायची ते. आणि आधी ती कणिक भिजवून घ्यायची आहे, ते चिमटीभर मीठ त्यात टाकून भिजवून घ्यायची आहे. जास्त सैल नाही भिजवायची, थोडी अशी कडक ठेवायची आपल्याला कणिक. आता आपली कणिक छान मळून झालेली आहे. आता आपण त्याचे उंड्या घडवणार आहोत. ते कसे घडवायचे ते पाहूया. आणि हे घडवत असतानाच मी इथे गॅसवर पाणी ठेवतीये उकळायला. आपल्या त्या सर्व बनवून झाल्या की आपण हे उकळून घेतलेल्या पाण्यात त्या टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला पाणी असं ठेवायचं आहे. आता मी इथे दोन बाऊल कणिक घेतली आहे, त्याच प्रमाणात मी इथे 2 बाऊल पाणी ठेवलं आहे. चला तर मग बघूया कशा बनवायच्या उंड्या ते. ही खूप जुनी रेसिपी आहे, त्याच्यामुळे नक्की सर्वांनी ट्राय करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ते उंड्या घडवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आता आपलं इथे पाणी उकळायला लागलंय आणि आता आपल्या ह्या उंड्या पण रेडी झाल्या आहे. आता आपण ह्या उंड्या ह्या उकळत्या पाण्यात टाकणार आहोत.
ह्या उंब्या आपल्याला ह्या उकळत्या पाण्यात साधारण 15 मिनटं उकळू द्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या उंब्या इथे छान उकळत आहे. हे आपल्याला साधारण 15 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आता आपले इथे छान 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण ते इथे गाळणी घेतली आहे. ह्या गाळणीत आपण हे ओतून घेणार आहोत. चला तर पाहूया. असे मी इथे हे ओतून घेतले आहे, जेणेकरून त्याच्यातलं सर्व पाणी निघून जाईल. आता यांना थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. आता मी हे भांडं पुन्हा गॅसवर ठेवलं आहे आणि त्याच्यात मी आता तूप घालणार आहे 2 पळी. आता हे तूप आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. आता मी ह्या आपलं तूप छान गरम झालं आहे. आता मी त्यात ह्या ज्या आपण उंब्या बनवून घेतल्या आहेत त्या त्याच्यात टाकून घेणार आहे. नंतर आपण त्याच्यात तीळ टाकणार आहोत 1 चमचा. नंतर आपण एका बाउलमध्ये जे गूळ घेतला होता तो ओतून घेणार आहोत त्याच्यात. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. खाली चिपकणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि ते कंटिन्यू हलवायचं आहे. पाहू शकता आता आपला गूळ जो घेतला होता आपण किसलेला तो आता हळूहळू विरघळतोय. खमंग वास सुटलाय. आता मला असं होतंय कधी ह्या माझ्या पोटात जातील. थोडं आपण 5 मिनटं वाट पाहायची आहे, त्यांना छान होऊ द्यायचं आहे, पण कंटिन्यू हलवायचं आपल्याला, कारण हे खाली लागू शकतो, म्हणून आपण हे हलवत राहायचं आहे. संपूर्ण गूळ विरघळला की आपण 1-2 मिनटं हे होऊ द्यायचं आहे छान, आणि मग आपल्या